हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवतोय छोट्याशा भूकसाठी स्नॅक्स. तर बघू शकता किती छान असा चिवडा बनवून रेडी आहे. मखाना, पोहा, ड्रायफ्रूटचा चिवडा आहे. तर सर्वात आधी थोडंसं तेल घ्यायचं आहे, त्यामध्ये हळद टाकायची आणि थोडंसं गरम झालं हलकंसं की त्याच्यामध्ये मखाना टाकून घ्यायचं आहे. मखाने टाकून त्याच्यामध्ये एक दोन ते तीन मिनटं छान परतून घ्यायचं, जसं की तो नरम पडलेला असेल तर असा क्रंची झाला पाहिजे. तर मखाना आपला छानपैकी झालेला आहे परतून, त्याला आपण काढून घेऊयात. आता परत थोडंसं तेल टाकायचं आणि त्यात हळद टाकायची आणि पोहे घेतलेत मी, पोहे टाकून घ्यायचेत. पोहे कोणतेही टाकून घ्या, मी जाड पोहे घेतलेत, पतली पोहे घेतले तरी चालतील. पोह्याला पण एक दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचे. पोहे पण काढून घेऊया, एकदम कुरकुरीत झाले पाहिजे. आणि त्यानंतर आता फोडणी करूया. तर तेल घेतले, थोडंसं तीळ टाकून घेतले. तेल गरम झालं की मग कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि खोबरं घेतले, खोबऱ्याचे बारीक असे मोठे छोटे थोडेसे काप करून घेतलेत. नंतर काजू आणि बदाम घेतलेत. ड्रायफ्रूट्स तुम्ही कोणतेही घेऊ शकता, काजू, बदाम, त्यानंतर मनुके आणि फुटाणे घेतलेत बघा, हरभऱ्या डाळीचे फुटाणे जे असतात त्या जागी डाळवं घेतलं तरी चालेल, आणि शेंगदाणे घेतलेत. आता मस्तपैकी परतून घ्यायचे, खमंग परतले पाहिजे. आता लाल तिखट टाकले, थोडासा चिवडा मसाला, त्यानंतर आमचूर पावडर आणि थोडंसं चवीपुरतं मीठ आणि थोडीशी साखर. एकदम चव भारी येते ज्याने. आता सगळं परतून घ्यायचे, सुगंध असा एकदम भारी येतोय मसाल्याचा. तर आता त्याच्यामध्ये आपण पोहे आणि मखाना जो आहे तो टाकून घ्यायचा आहे परतलेला. तुम्ही याच्यात थोडेसेच मुरमुरे टाकले तरी चालेल, मक्काचा जो चिवडा असतो तो टाकला तरी चालेल, एकदम भारी होतं. तर बघू शकताय कलर तर किती छान आला आहे. आणि एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवायचं म्हणजे कडक राहतो तो संपेपर्यंत, आणि जेव्हा भूक लागली तेव्हा थोडंसं घ्यायचं आणि खायचं. एकदम भारी असा झालेला आहे आपला चिवडा. जर रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. Bye bye.